Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा 10th स्टँडर्डचा नवीन लेसन की ज्या लेसनचं नाव आहे gravitation, गुरुत्वाकर्षण नक्की काय आहे समजून घेत आहोत आपण. आता gravitation समजून घेता घेता आपण एक नवीन टॉपिकवरती आलो आहे की ज्या टॉपिकचं नाव आहे ग्रॅव्हिटेशनल वेव्स. तुम्हाला माहिती आहे ग्रॅव्हिटेशनल वेव्स सुद्धा असतात, गुरुत्वाकर्षण लहरी असतात. कशा असतात या ग्रॅव्हिटेशनल वेव्स, त्याची एक सुंदरशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मस्त बॉक्समध्ये इथे दिलेली आहे. हे जनरल नॉलेज तुम्हाला माहिती पाहिजे आणि याच्यावरती तुम्हाला शॉर्ट नोट किंवा फिल इन the ब्लँक्समध्ये पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे, जरा समजून घ्या. आता बघा, waves are created on the surface of water when we drop a stone into it. तुम्ही कधी हा प्रयोग केला आहे का? बीचवरती गेले, एखाद्या तळ्यावरती गेले, एखाद्या नदीवरती गेले किंवा एखाद्या विहिरीमध्ये गेले, तिथे तुम्ही असं बघा, छोटासा दगड घ्यायचा, दगड घ्यायचा ना असा फेकायचा. फेकल्यानंतर काय होत असतं, असा तो टप्पा एक दोन टप्पे पडून त्याचे काय होत असतात, वेव्ज, तरंग तयार होत असतात. मग याला काय म्हणतो आपण, वेव्ज. मग जशा ह्या वेव्ज तयार होत असतात किंवा आपण पाण्यामध्ये दगड टाकला, पाण्यामध्ये दगड टाकल्यानंतर त्याचे कसे बघा वेव्ज तयार होत असतात, त्याचे पूर्ण तरंग तयार होत असतात. त्याच पद्धतीने ग्रॅव्हिटेशनल वेव्ह सुद्धा आहेत बघा. Similarly, you must have seen wave generated string when both ends are held in hand. समजा माझा एक मित्र आहे आणि मी आहे, आम्ही दोघांनी काय केलंय, मी एक दोऱ्याचं टोक पकडलं आहे आणि त्याने एक दोऱ्याचं टोक पकडलेलं आहे आणि पॅक पकडलेला आहे आणि मध्येच काय केलं, मी थोडा थोडा त्या दोऱ्याला काय दिला, हलकासा झटका दिला, तर काय होणार आहे, त्या स्ट्रिंगमध्ये वेव्स तयार होणार आहे. किंवा तुम्ही रबरचा एक्सपेरिमेंट केलेला आहे, रबर असं स्ट्रेच करायचं आणि त्याला असं करायचं, त्याच्यातून साऊंड निर्माण होत असतो, वेव्स तयार होत असतात. मग ते साऊंड कशामुळे तयार होत असतो, व्हायब्रेशनमुळे होत असतो आणि वेव्समुळे तयार होत असतात. मग आता बघा, light is also type of wave call as a electromagnetic wave. आपण जे प्रकाश बघत असतो त्या जो प्रकाश आहे त्या सुद्धा एक प्रकारच्या लहरी आहेत. मग लाईटला कुठल्या प्रकारचे वेव्स म्हणणार, electromagnetic waves. So fill in the blanks मध्ये येऊ शकतो, light is a dash dash type of wave, it is electromagnetic wave. Light काय आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आहे. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? तुमच्या पुस्तकामध्ये अंडरलाईन करून घ्या. गॅमा रेज, आता बघा आपण बघा एक्सरे, तुमचा हात किंवा पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर तुम्ही डॉक्टरकडे जात असतात तेव्हा एक्सरे काढत असतात. ते एक्सरे करतात म्हणजे काय करतात, एक प्रकारच्या रेज तुमच्या बॉडीवरती टाकतात आणि त्याच्यातून मग तुमच्या शरीरामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते कळत असतं. मग हे एक्सरेज पण काय आहे तुमचे वेव्ज आहे. अल्ट्रा व्हायोलेट रेज, सूर्यापासून जे अतिनील किरण येतात त्या पण वेव्ज आहेत. त्यानंतर गॅमा रेज, हे गॅमा रेज म्हणजे तुम्हाला माहिती का गॅमा रेज कधी वापरतात माहिती आहे? बटाटे जे आहे, बटाटे आणि कांदे जास्त लवकर खराब होऊ नये म्हणून जे मोठ्या मोठ्या गोडाऊन्सवरती ते बटाटे आणि कांदे जे स्टोअर करून ठेवतात आणि नंतर भाव वाढले की विकतात बघा, मग हे त्यावेळेस तिथे गामा रेज त्या बटाट्याच्या गोण्यांवरती किंवा त्या कांद्यांवरती मारतात का, तर ते लवकर खराब होऊ नये म्हणून. आलं लक्षात? म्हणजे ते पण काय आहे, रेज आहेत किंवा वेव्ज आहे. Infrared, microwave and radio waves are all different types of electromagnetic waves. मग तुम्हाला जर विचारलं which are the Different type of waves. म्हणजे तुम्हाला जर एक्झाम्पल्स विचारले तर तुम्हाला सगळ्यांना सांगता आले पाहिजे कुठले कुठले UV rays, ultraviolet rays, infrared, X rays, त्यानंतर गॅमा रेज. तीन चार नावं लक्षात ठेवायचे आहे तुम्ही. Astronomical object emits these waves and we receive these using our instrument. जे ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट, अवकाश, आपल्या आकाशगंगेमध्ये, आपल्या अवकाशामध्ये वेगवेगळे काय आहे, ॲस्टरॉइड्स आहेत, नंतर कॉमेट्स आहेत, प्लॅनेट्स आहेत, ते सुद्धा काय करतात, विशिष्ट प्रकारच्या लहरी पृथ्वीवरती किंवा सगळीकडे वातावरणामध्ये सोडत असतात. ते आपण रिसीव्ह करतो आणि त्याचा उपयोग काय करतो आपण, वेगवेगळ्या गोष्टींसाठी करत असतो. बघा, रेडिओ वेव्स, रेडिओ वेव्स काय कशासाठी वापरतात? कम्युनिकेशनसाठी वापरत असतात. Okay, all our knowledge about the universe has been obtained through these waves. म्हणजे युनिव्हर्स विषयी जे जे काही नॉलेज आहे हे फक्त आपल्याला या वेव्समुळे कळत असतं. Gravitational waves are very different type of waves. पण आपला ज्याचा अभ्यास करायचा आहे, कशाचा अभ्यास करायचा आहे? ग्रॅव्हिटेशनल वेव्हचा. ह्या सगळ्या वेव्हपेक्षा डिफरंट वेव्स आहे तुमच्या gravitational waves. They have been called the waves on fabric of space time. त्यांना fabric on the space time wave सुद्धा म्हणतात. They have been called the waves on the fabric on space time. आता ह्याच्याविषयी सगळ्यात पहिले प्रिडिक्शन कोणी केलं होतं? आपले ग्रेट सायंटिस्ट जे आहे अल्बर्ट आईन्स्टाईन, सगळ्यात टॅलेंटेड सायंटिस्ट, की ज्यांच्या डोक्याचा, ज्यांच्या मेंदूचा त्यांच्या मृत्यूनंतर किती अभ्यास केला होता, सगळ्यात टॅलेंटेड व्यक्ती का आहे त्याच्यासाठी. ठीक आहे, मग ह्या आईन्स्टाईनने अगोदरच भाकीत केलं होतं. Einstein predicted their existence in 1916. 1916लाच Einstein म्हणतात की अशा काहीतरी वेव्ज आहेत, कुठल्या ग्रॅव्हिटेशनल वेव्ज वगैरे अशा काहीतरी प्रकारच्या, जसं पृथ्वी जी आहे वरती फेकलेल्या प्रत्येक वस्तूला खाली खेचत असते, त्या पद्धतीने त्या काहीतरी वेव्ज पण बाहेर पडत असणार आहे असं त्याला वाटत होतं. कोणाला? आईन्स्टाईनला. These waves are very weak and it is very difficult to detect them. आणि ह्या ज्या लहरी आहेत त्या इतक्या सूक्ष्म आहे आणि इतक्या निग्लिजिबल आहे की ते आपण डिटेक्टच करू शकत नाही, असं 1916 मध्येच कुणाला? आईन्स्टाईनला वाटलं होतं. Scientist have constructed extremely sensitive instrument to detecting the gravitational waves emitted by astronomical sources. Astronomical sources म्हणजे अवकाशातून जे वेगवेगळे जे आहेत ॲस्ट्रॉइड्स किंवा आहे काय आपण काय म्हणतो असतो सेलेस्टियल बॉडीज आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारच्या वेव्स बाहेर टाकत असतात. त्याचा अभ्यास करण्यासाठी ह्या सायंटिस्टने खूप मायक्रो मायक्रो काय केले, इन्स्ट्रुमेंट तयार केले. ओके, त्याच्यामधलं एक इन्स्ट्रुमेंट आहे अमंग this LIGO, LIGO, हे खूप इम्पॉर्टंट आहे बरं का, हे तुम्हाला परीक्षेला फिल इन the ब्लँक्सला विचारतील. LIGO, laser interferometric gravitational wave observatory. Okay, लिगोचा full form दिलेला आहे laser interferometric gravitational wave observatory. Okay, these is the prominent one. म्हणजे सायंटिस्टने जे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट केले ना, कशासाठी इन्स्ट्रुमेंट केले सायंटिस्टने? ग्रॅव्हिटेशनल वेव्स काउंट करण्यासाठी, शोधण्यासाठी. ओके, मग त्याच्यामधलं LIGO, फक्त काय लक्षात ठेवायचं, एल म्हणजे लेझर, I म्हणजे इंटरफेरोमेट्रिक, जी म्हणजे काय ग्रॅव्हिटेशनल, ओ म्हणजे काय observatory. Okay, gravitational waves observatory. इथे जी तर ग्रॅव्हिटेशनल वेव्स ऑब्झर्वेटरी लक्षात राहील, एल म्हणजे तुम्हाला लेझर लक्षात राहील आणि आय म्हणजे इंटरफेरोमेट्रिक लक्षात ठेवायचं आहे. Exactly after 100 years of their prediction, scientist detected these waves coming from an astronomical sources. बरोबर 1916 मध्ये कोणी सांगितलं? अल्बर्ट आईन्स्टाईननी सांगितले. बरोबर 100 वर्षानंतर, 100 वर्षानंतर म्हणजे किती रे, किती रे, 9 1 10, 1 1, 2016 साली, बरोबर 100 वर्षांनी म्हणजे 2016 साली सायंटिस्टने अशा वेव्ह शोधून काढल्या की ॲस्ट्रॉनॉमिकल जे ऑब्जेक्ट आहे ते कुठल्या तरी प्रकारच्या वेव्स बाहेर टाकतात, त्याबरोबर त्यांनी शोधून काढल्या. Indian scientist have contributed significantly in this discovery. आपले जे भारतीय वैज्ञानिक आहे त्यांनी याच्यामध्ये खूप महत्वाचं काम केलेलं आहे. This discovery has open a new path to obtain information about universe. आणि युनिव्हर्स विषयी आपल्याला छान छान इन्फॉर्मेशन याच्यातून मिळत असते. म्हणजे अशी ही इन्फॉर्मेशन ग्रॅव्हिटेशनल वेव्स विषयी दिलेली आहे. सो स्टुडंट, आता सगळ्यात महत्त्वाचं मास आणि वेट, की जो पेपरमध्ये 100% तुम्हाला हा प्रश्न विचारला जाणार आहे की what is difference between mass and weight. ज्यावेळेस मी एक्सरसाइज घेणार आहे तुम्हाला डिटेलमध्ये मास आणि वेटचा डिफरन्स सुद्धा लिहून देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता सगळ्यात पहिले तुम्ही काय करा, कन्सेप्ट व्यवस्थित छानपैकी समजून घ्या. आता मास काय आहे बघा, आपण म्हणतो की माझं मास एवढं आहे, माझं वेट एवढं आहे. मास आणि वेट ह्या दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट आहे. तर सगळ्यात पहिले मासची कन्सेप्ट आपण छानपैकी समजून घेऊया. Mass is the amount of matter present in the object. समजा मी एक ऑब्जेक्ट आहे, मी काय आहे, एक ऑब्जेक्ट आहे, माझ्यामध्ये किती मॅटर प्रेझेंट आहे, माझ्यामध्ये किती मॅटर प्रेझेंट आहे, ते मॅटर, तो अमाऊंट म्हणजे याचं मास, माझं मास. ठीक आहे, म्हणजे माझं वजन समजा 45 kg आहे, म्हणजे 45 kg आहे म्हणजे एवढं अमाऊंट ऑफ मॅटर माझ्यामध्ये प्रेझेंट आहे. आता हा पेन आहे, हा पेन आहे किंवा मार्कर आहे, याचं मास म्हणजे काय, याच्यामध्ये किती अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट आहे, हे म्हणजे काय झालं याचं मास. ठीक आहे, the SI unit of mass is kilogram. Mass कशामध्ये दाखवत असतो आपण, सगळ्यात महत्वाचं हे डिफरन्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. The SI unit of mass is kilogram. Mass हे नेहमी आपण किलोग्रॅममध्ये दाखवत असतो. Mass is a scalar quantity. Scalar quantity म्हणजे काय, जे दाखवण्यासाठी दिशेची गरज नसते. The quantity which can express with the help of only magnitude. फक्त मॅग्निट्यूडच्या द्वारे आपण एक्सप्लेन करू शकतो, त्या क्वांटिटीला आपण स्केलर क्वांटिटी म्हणत असतो. मास काय आहे तुमची, स्केलर क्वांटिटी. बघा आता इथे वेट पण दिलेलं आहे. वेट काय आहे तुमची, वेट 100% काय आहे, weight is a vector quantity. Weight काय आहे, व्हेक्टर क्वांटिटी, कारण त्याला काय काय लागते तुमची मॅग्निट्यूड पण लागते आणि डायरेक्शन पण लागत असते. डायरेक्शन दिशेची पण, जिथे मॅग्निट्यूड आणि डायरेक्शनची गरज असते तिला आपण व्हेक्टर क्वांटिटी म्हणत असतो, आणि जिथे फक्त मॅग्निट्यूड म्हणजे आपण म्हणजे वजन आहे, आपण म्हणतो माझं मास एवढं आहे किंवा 1 किलो साखर आहे. मग आपण म्हणतो का ह्या दिशेने साखर 1 किलो, त्या दिशेने साखर 1 किलो आहे किंवा पश्चिमेकडे साखर आहे, असं म्हणतो का? नाही, आपण म्हणतो साखर 1 किलो आहे, बस, that's it. Okay, so it's a scalar quantity, its value same everywhere. तुम्ही चंद्रावर जा, तुम्ही पृथ्वीवर राहा, तुम्ही सॅटर्नवरती जा, तुम्ही युरेनसवरती जा, तुम्ही कुठल्याही ग्रहावरती जा, तुम्ही अमेरिकेला जा, तुम्ही जपानला जा, तुम्ही इंडियामध्ये राहा, तुमचं मास काय असणार आहे? Same. It is same everywhere, सगळीकडे सेम आहे. Its value does not changes if even go to another planet. दुसऱ्या प्लॅनेटवरती गेलं तरी मास चेंज होत नाहीये. According to Newton's first law, it is the measure of the inertia of an object. न्यूटनने ह्या मासला काय म्हटले आहे? Measure of the inertia of object. Inertia, inertia म्हणजे टू रेजिस्ट. इनर्शिया म्हणजे काय करणे, काय म्हणतो आपण, इनर्शिया म्हणजे रेजिस्टन्स करण्याची जी कॅपॅसिटी असते. Higher the mass, higher is the inertia. ज्या गोष्टीचं किंवा ज्या ऑब्जेक्टचं मास जास्त असतं त्याचं इनर्शिया पण काय असतं? हायेस्ट असतं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मासचे सगळे पॉईंट्स दिलेले आहे. तुम्ही काय करा, तुम्हाला डायरेक्टली मी डिफरन्समध्ये लिहून देणार आहे, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका. फक्त लक्षात ठेवायचं, mass means the amount of matter present in the object. What is mean by mass? What is mean by mass? Definition आली तर काय लिहिणार? Amount of matter present in the object is called as mass. Mass is a scalar quantity, its SI unit is kg. It is the value of mass is same at everywhere according to Newton's first law. न्यूटन्सच्या first लॉनुसार न्यूटनने काय म्हटलं आहे मासला? It is the measure of inertia of an object. Okay, त्याच्यानंतर जर मास जास्त असेल तर इनर्शिया काय असणार आहे तुमचा? जास्त असणार आहे. पुढे जाणार आहोत आपण वेटकडे. पुढे काय जाणार आहोत आपण? वेटकडे. वेट काय आहे छानपैकी समजून घ्या. चला वेट बघा. The weight of an object is defined as the force with which the earth attract the object. पृथ्वी कुठल्याही गोष्टींवरती जे गुरुत्वाकर्षण लावत असते, गुरुत्वाकर्षण शक्ती जी लावत असते तिला आपण वजन म्हणत असतो. ऍक्च्युली आपण म्हणतो माझं वजन 50 किलो आहे, माझं वजन 45 किलो आहे. आपण सांगताना मास सांगत असतो आणि म्हणत असतो माझं वेट एवढं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? आपण म्हणतो माझं वजन 50 किलो आहे, सांगताना आपण मास सांगतोय पण म्हणतो की माझं वेट एवढं आहे. आपण सांगताना 50 किलो सांगतो म्हणजे amount of matter present in the object, माझ्यामध्ये अमाऊंट ऑफ मॅटर किती प्रेझेंट आहे हे सांगत असतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की वेट म्हणजे पृथ्वी किती गुरुत्वाकर्षण तुमच्यावरती लावते आहे ते. The weight of an object is defined as the force with which earth attract object. कुठल्या फोर्सने ती जी आपली अर्थ आहे त्या ऑब्जेक्टला अट्रॅक्ट करते, तो फोर्स कुठल्या वस्तूवरती, मग ती कुठली वस्तू, ती फुटबॉल असू शकते, ती एखादं समजा वरतून येणारा एखादा दगड असू शकतो किंवा झाडावरून पडणारं फळ असू शकतं किंवा पानं असू शकतात, काहीही असू शकतं तिथे. त्याच्यावरती पृथ्वी जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावत असते, त्याला आपण काय म्हणत असतो? वेट म्हणत असतो. Okay, the force F on the object mass on the surface of the earth can be written. आता फोर्स कशाने दाखवत असतो बघा, वेट जे आहे बघा इथे वेट कशाने दाखवलेलं आहे? वेट दाखवलेलं आहे तुमचं डब्ल्यू. वेट कशाने दाखवतो आपण? डब्ल्यू ने. आणि फोर्स काय दाखवतो? F is equal to mg. हा सगळ्यांना माहिती आहे. Force is equal to mass into gravitational acceleration. नंतर जी ची व्हॅल्यू काय आहे? G is equal to GM upon R square दिलेला आहे. ओके, आणि वेटचं जे SI unit आहे, weight is being a force, its SI unit is newton. हा SI unit force, SI unit काय आहे? न्यूटन आहे. ओके, ती व्हेक्टर क्वांटिटी मगाशी सांगितलं तुम्हाला काय आहे व्हेक्टर क्वांटिटी, कारण ते एक्सप्रेस करण्यासाठी आपल्याला मॅग्निट्यूड पण लागत असते आणि डायरेक्शन पण लागत असते. ओके, ॲज the बघा इथे अजून एक इन्फॉर्मेशन दिली, as the value of G is not same everywhere. सगळ्यात महत्वाचं आपण म्हटलं की मास तुम्ही चंद्रावर जा, तुम्ही पृथ्वी या, तुम्ही युरेनसवरती जा, तुमचं मास काय असणार आहे? सेम. पण इथे तुमचं जे वेट आहे ते वेट काय आहे? चेंज होत असतं. It is not same everywhere. तुमचं जे वेट आहे ते सगळीकडे सारखं नसतं. तुम्ही चंद्रावरती गेल्यानंतर 1/6 टाइम्स तुमचं जे वेट आहे ते कमी होणार आहे. समजा माझं वजन इथं 60 किलो आहे, तर चंद्रावरती जाऊन किती किलो होईल रे? कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ठीक आहे. पुढे the weight of an object changes from place to place through its mass is constant everywhere. Mass जरी सेम असलं तर वेट मात्र काय होतंय तुमचं? चेंज होतंय. सो अशा पद्धतीने मास आणि वेटचे तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट सांगितले आहे. चला बघूया आपला नेक्स्ट पॉईंट. स्टुडंट, अजून तुमच्या पुस्तकामध्ये काही इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन मास आणि वेट विषयी दिलेली आहे बघा. We use weight for both mass and weight, measure in the weight in the kilogram, which is a unit of mass. आपण काय करत असतो? युनिट ऑफ मास काय आहे तुमचं? किलोग्रॅम. युनिट ऑफ मास काय आहे तुमचं? किलोग्रॅम आहे. मास जे आहे ते आपण किलोग्राममध्ये नेहमी मोजत असतो. But in scientific language when we say that Rajiv's weight is 75 kg, आपण जर म्हटलं शास्त्रीय दृष्ट्या विचार केला की आपण समजा राजीवचं वजन किती आहे? 75 किलो आहे. याचा अर्थ काय होतो? We are talking about Rajiv's. आपण म्हणतो राजीवचं वजन 75 किलो. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, राजूचं वजन 75 किलो आहे, पण ऍक्च्युली बोलताना आपण काय बोलतोय? राजूच्या मासविषयी बोलतोय. कारण amount of matter present in Rajiv ना, amount of matter present in the Rajiv, त्याच्यामुळे आपण काय बोलतो आहे? राजीवच्या मास विषयी बोलतोय. We are actually talking about the Rajiv's mass. What we mean if Rajiv's weight is equal to gravitational. आता आपण शास्त्रीय दृष्ट्या विचार केला की राजीवचं वजन 75 किलो आहे. राजीवचं वजन जर 75 किलो आहे तर राजीववरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती लागलेला आहे वेट सांगण्यासाठी? So gravitational force on 75 kg. मग आपल्याला काय करावं लागणार आहे? राजूचं जे वजन आहे किती? 75 kg, त्याला आपल्याला ग्रॅव्हिटेशनल जे फोर्स आहे his weight on earth, मग F is equal to mg या फॉर्म्युलानुसार आपल्याला त्याला 9.8 ने काय करावं लागणार आहे? मल्टिप्लाय करावं लागणार आहे. आणि मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला 735 न्यूटन एवढं त्याचं वजन मिळणार आहे. ॲक्च्युली तुम्ही जर वजन समजा सांगायला गेले, समजा मी सांगितलं की माझं वजन आहे 50 किलो, हां, 50 किलो, ॲक्च्युली मी माझं मास सांगते आहे, पण सायंटिफिक शास्त्रीयदृष्ट्या जर विचार केला तर मला 50 किलोला 98ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. म्हणजे किती येणार आहे बघा, 0 8 5 जा 40, कॅरी ओव्हर 4 आणि 9 5 जा 9 5 जा 45 ना, 45, 45 आणि हे 49, ओके ना, हा एक झिरो कट. न्यूटन 490 न्यूटन एवढं माझं वजन आहे. 490 न्यूटन एवढं काय आहे माझं वजन आहे. मग तसं राजूचं वजन किती आहे? राजीवचं वजन 75. मग 75ला 9.8ने ज्यावेळेस आपण मल्टिप्लाय करणार आहोत म्हणजे 735 न्यूटन एवढं असणार आहे राजीवचं शास्त्रीयदृष्ट्या वजन. Okay, the weight of 1 kilogram of mass is equal to 1 into 9.8 means 9.8 newton. Our weighing machine tell us. आपण म्हणतो आपण वजन काट्यावरती वजन मोजतो, वजन काट्यावरती आपण वजन नाही मोजत, आपण मास मोजत असतो. वजन काट्यावरती ॲक्च्युली काय करतो बघा, इथे पण दिलेलं आहे, that is weighing machine tell us mass, आपलं मास सांगत असतं. The two scale balances in the shop compare two weights two masses. Actually आपण जो तराजू काटा असतो दुकानदाराकडे बघितलाय तुम्ही, भाजीपाल्यावाल्याकडे पण असतं, आता सगळे इलेक्ट्रॉनिकल हे बीम बॅलन्स निघालेले आहे. ते काय करतात, असं बरोबर हॉरिझॉन्टल ते पकडत असतात, इकडे एक टाकतात, इकडे एक, इकडे 1 किलो टाकतात, इकडे 1 किलो बटाटे टाकत असतात. ॲक्च्युली काय करत असतात ते बटाटे आणि तुमचं जे वजन आहे त्याचं मासच कम्पेअर करत असतात. आपण म्हणतो एवढा किलोच, 1 किलो बटाटे घेतले, 2 किलो बटाटे घेतले, ॲक्च्युली ते मासचं कम्पेअर तिथे होत असतं. ही एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर वेट काढायचं असेल तर कुठल्याही गोष्टीचं वेट काढायचं असेल तर त्याला 9.8ने मल्टिप्लाय करावं लागेल, तेवढं न्यूटन तुमचं काय असणार आहे, वेट असणार आहे. हे क्लिअर तुम्हाला? वेट जरी आपण किलोग्रॅममध्ये मोजतो, मास जे आहे ते किलोग्रॅममध्ये मोजतो, पण जर वेट काढायचं असेल तर त्याला तुम्हाला 9.8ने मल्टिप्लाय करणं मस्ट आहे. आता ह्या मास आणि वेट विषयी खूप इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये अजून एक छानपैकी दाखवलेली आहे बघा. The value of G is same for all object. जी ची व्हॅल्यू काय असते, सगळीकडे सेम असते for all object at a given place on the earth. जी ची जी व्हॅल्यू आहे सगळीकडे सेम असते. Thus any two object in irrespective of their masses of any other properties when drop from the same height and falling freely will reach the earth at the same time. म्हणजे सायंटिस्ट काय म्हणतात, दोन ऑब्जेक्ट आहे, दोन काय आहे, वेगवेगळे ऑब्जेक्ट आहे, ते कुठूनही सोडा तुम्ही, ते एका विशिष्ट हाईट, सेम हाईट वरून सोडा, ते सेम वेळेस खाली येणार आहे, असं कोणाचं म्हणणं आहे, सायंटिस्टचं. काय म्हणतात बघा, when drop from the same height and falling freely will reach the earth at the same time. म्हणजे तुम्ही दोन वस्तू वरतून सोडा, एका सेम हाईटवरून त्या खाली पण एकाच वेळेस पोहोचणार असं सायंटिस्टचं म्हणणं आहे. पुढे काय म्हणतात मग? मग गॅलिलिओ, the great scientist गॅलिलिओने हा एक्सपेरिमेंट केला. त्यांनी काय केलं? Galileo is said to be have perform experiment in 1590. 1590मध्ये काय केलं त्यांनी? हा एक्सपेरिमेंट केला in the Italian city of Pisa, जे सात आश्चर्यांपैकी आहे पिझ्झा, जे मोठं सगळ्यात उंच आहे टॉवर पिझ्झाचं, त्याच्यावरून काय केलं त्यांनी? काय सोडलं? He drop two spheres of different masses, म्हणजे एक 50 किलोचा आणि एक 100 किलोचा गोळा त्यांनी काय केला? मासेस, गोळे त्यांनी वरतून सोडले. कुठून? त्या पिझ्झाच्या मोठ्या टावरवरून, from the leaning tower of Pisa. पिझ्झाचं जे लर्निंग टॉवर आहे, leaning tower of Pisa, जे झुकतं झुकतं जे आहे, माहिती ना तुम्हाला पिझ्झाचं, तुम्ही बघितलं पण असेल, लिनिंग टॉवर ऑफ पिझ्झामधून त्यांनी ते दोन 50 किलोचं, एक 100 किलोचा अंदाजे धरूया आपण हा, त्यांनी ते दोन डिफरंट मासेसचे जे आहे ते बॉल्स खाली स्फेअर सोडलेले आहे, to demonstrate that both spheres reach the ground at the same time. मग त्यांनी ते सोडले. सोडल्यानंतर त्यांनी ऑब्झर्व केलं. ऑब्झर्व काय केलं? When we drop, किती सेम टाइमला पोहोचले. एक 50 किलोचा गोळा सोडला, एक 100 किलोचा गोळा. लिनिंग टॉवर ऑफ पिझ्झावरून ह्या गॅलिलिओ यांनी हा एक्सपेरिमेंट केला किती? 1590 मध्ये. तर ते सेम टायमिंगला येऊन पोहोचले. तेच त्यांनी काय केलं? अजून एक एक्सपेरिमेंट केला. त्यांनी काय केलं? When we drop feather, एक पीस घेतला, कुठल्याही पक्षाचा पीस घ्या किंवा कशाचा पीस घ्या, आणि एक मोठा दगड जर एकाच वेळेस सोडला तर काय होईल रे? साधी गोष्ट आहे ना, साधं. मी तुम्हाला एक एक्सपेरिमेंट करून दाखवते. हा जो पेपर आहे असा असा रोल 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 करत खाली गेला का? त्याचं वेट काय आहे? अगदी निग्लिजिबल आहे. त्याच्यामुळे काय केलं, त्या जो पेपर आहे त्या पेपरला, ह्या पेपरला हवेमध्ये जी फ्रिक्शन, हवेमध्ये काय, हवेचा जो फ्रिक्शन जे आहे त्या फ्रिक्शनला विरोध त्याचा सहन करावा लागला आणि असा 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 करत तो खाली गेला. मग त्याच पद्धतीने त्यांनी काय केलं? एक फिदर आणि एक हेवी स्टोन वरतून सोडला at the same time from the height. They do not reach earth at the same time. नाही, 100% नाही. तो दगड लवकर खाली पोहोचणार आहे, ते फिदर पोहोचणारच नाहीये. Okay, the feather experience a buoyant force. बघा, बायंट, हवेमध्ये जो बायंट फोर्स आहे अँड अ फ्रिक्शनल फोर्स, हवा त्याला काहीतरी खालून विरोध करणार आहे ना. समजा कुठली वस्तू काय, वस्तू खाली येत असते का ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे, पण ती खाली येत असताना तिला बाहेर जी हवा आहे त्या हवेचा सुद्धा विरोध काय करावा लागतो? सहन करावा लागतो, सो फ्रिक्शनल फोर्स आणि बायंट फोर्सचा due to air and therefore floats reaches the ground slowly. मग ते असं हळूहळू, तो कागद दाखवला मी तुम्हाला, असं हळूहळू हळूहळू फ्लोट होत तो खाली गेला. तसं तो पीस पण काय आला असेल, तो दगड खाली आला असेल, तो पीस असा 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 करत हळूहळू खाली गेला असेल. म्हणजे तो दगड लवकर पोहोचला आणि तो पीस उशिरा पोहोचला. मग त्यांनी काय केलं? एक त्यांनी आयडिया केली. त्यांनी काय केलं? तोच पीस घेतला आणि तोच दगड घेतला, त्यांनी व्हॅक्युम मधून सोडून बघितला. व्हॅक्युम म्हणजे तिथे निर्वात स्थिती, तिथे हवेचा काही अंशच नाही. मग त्यांनी काय केलं बघा, पुढे दिलेलं आहे.
The buoyant and frictional forces on the stone are much less than the weight of the stone and does not affected speed of the stone. आता बायंट फोर्स याच्यावरती पण लागला, त्या फेदरवरती पण लागला आणि त्या स्टोनवरती पण लागला, पण त्याचं जे वजन आहे त्या समजा ह्या पुस्तकाचं वजन खूप जास्त होतं, त्याच्यामुळे त्या बायंट फोर्स त्याला काही फीलच नाही झाला, फीलच नाही झाला. पण ते फिदर जे आहे ते हलकं असल्यामुळे किंवा तो पेपर जो आहे तो हलका असल्यामुळे काय झाला, त्याला तो फील झाला, त्याच्यामुळे ते असं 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 करत खाली आलेलं आहे. ठीक आहे. Recently scientist perform this experiment in vacuum. तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा बघितला असेल युट्यूबवरती किंवा कुठे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती बघितलं असेल की त्यांनी काय केलं, फीदर आणि स्टोन हे व्हॅक्यूम मधून एकाच हाईटवरून खाली सोडले, तर त्यांनी ते एकदम स्लो मोशन बघितलं तर ते दोघंही एकाच वेळी खाली येतात. आणि त्याची त्यांनी तुम्हाला लिंक पण दिली, www.youtube.com. इथे ह्या लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला हा एक्सपेरिमेंट सुद्धा बघायला मिळणार आहे. सो अशा पद्धतीने हे एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन सुद्धा तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. I think ती तुम्हाला नक्की आवडली असेल. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये मास आणि वेट हा टॉपिक आहे, खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. तर हा मास आणि वेटचा डिफरन्स आपण समजून घेऊया एक छानशा इमेजवरून. ठीक आहे. मग एक 10 किलोग्रॅमची वस्तू आहे बघा, ही 10 kgची काय आहे, एक ऑब्जेक्ट आहे. तिचं अर्थवरती वजन किती आहे, तीच आपण चंद्रावर नेल्यानंतर काय फरक पडणार आहे, तीच आपण स्पेसमध्ये गेल्यानंतर त्याच्या वजनामध्ये काय फरक पडणार आहे, चला समजून घेऊया छानपैकी. बघा, एक मास आहे त्या ऑब्जेक्टचं 10 kg आहे. वेट इन स्केल, स्केलमध्ये मोजल्यानंतर आपल्याला किती ते 10 kg, म्हणजे काट्यावरती जाऊन मोजलं 10 किलोचीच भरली ती. मग वेट, आता वेट म्हणजे काय सांगितलं की ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याच्यावरती किती लागतो त्याला काय म्हणणार आहे आपण, वेट म्हणणार आहे. ठीक आहे. सो आपण काय केलं 9.8 ने 10 किलोची वस्तू नाही, मग 10 गुणिले 9.8 ने मल्टिप्लाय केल्यानंतर 980 झाले आणि एका घरानंतर पॉईंट म्हणजे 98 न्यूटन आलं की नाही. इथे 98 न्यूटन पृथ्वीवरती त्याचं वजन भरणार आहे. तीच आपण वस्तू 10 किलोची वस्तू नेलेली आहे आता चंद्रावरती. चंद्रावरती मास त्याचं बरोबर 10 kgच आहे, पण वेट जे आहे ते 1/6 ने 1/6 ने काय होणार आहे, ते कमी होणार आहे आणि त्याचं जे वजन आहे ते 1.6 kg. इथे दिसते तुम्हाला त्या 10 किलोच्या वस्तूचं वजन चंद्रावरती 1.6 किलो म्हणजे 1.5 किलो भरणार आहे जवळजवळ. 10 किलोची वस्तू चंद्रावरती किती भरणार आहे, 1.5 किलो भरणार आहे, 1.6 kg म्हणजे 1/6 टाइम्स चंद्रावरती आपलं वजन कमी होत असतं. म्हणजे मी तर 60 किलोची ना चंद्रावरती 10 किलोची भरणार मी. ओके, कारण तिकडे ग्रॅव्हिटी नाहीये. ओके, 1.6 kg भरणार आहे आणि वेट आहे 16 न्यूटन. मग 1.6 ला परत 9.8 ने मल्टिप्लाय करा म्हणजे 16 न्यूटन काय असणार त्याचं वेट असणार आहे. तीच आपण स्पेसमध्ये नेलं, ह्याच 10 किलोच्या वस्तूला आपण स्पेसमध्ये नेलं. काय आहे मास तर त्याचं सगळीकडे. तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की मास तुम्ही पृथ्वीवर आहे त्या वस्तूचं तरी 10 किलो आहे, ती चंद्रावर नेली तरी 10 किलो आहे, ती तुम्ही स्पेसमध्ये नेला तरी तुमचं ते वजन किती आहे? 10 किलोच आहे. फरक कशामध्ये पडतोय? वेटमध्ये. कारण वेट म्हणजे काय? Gravitational force acting on that object is called as the weight. पृथ्वीवरती बरोबर आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, चंद्रावरती नाही, म्हणून ते 1.6 kg झालं ना. 10 किलोची वस्तू चंद्रावरती किती झाली? 1.5 किलोची झाली. तीच आपण स्केल याच्यावरती नेली स्पेसमध्ये, स्पेसमध्ये तर डायरेक्ट उडतच असतात ते सगळे ॲस्ट्रॉनॉट असे आपण हवेमध्ये, सुनीता विलियम्स वगैरे जाऊन आल्या, तुम्ही बघितलं ना कसे मस्त असे ट्रॅव्हलिंग करत असतात. तिथे वेटलेस असतो आपण, तिथे आपलं वजन डायरेक्ट 0 किलो असतो. म्हणजे 10 किलोची वस्तू न्या नाही तर 100 किलोची वस्तू न्या, ती तुम्ही स्पेसमध्ये न्या, ती 0 किलोच भरणार आहे, 0 kg. मग त्याचं वेट पण काय, कारण no gravity no weight, so weight पण 0 आणि तुमचं वेटलेस स्केलमध्ये पण ते काय दाखवणार आहे? 0. सो I think तुम्हाला छानपैकी क्लिअर झाली असेल.